संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे आली आहे समोर. काही लाभार्थ्यांना जे पैसे आले नाही, खूप मेसेज येत आहे आणि कमेंट करत आहे की आम्हाला आतापर्यंत सहा महिन्यापासून, चार महिन्यापासून, तीन महिन्यापासून आणि दोन महिन्यापासून, जानेवारी, फेब्रुवारी, मार्चपासून आम्हाला हप्त्याचे वितरण करण्यात आलेले नाही. कारण की त्यांना चिंता करण्या गरज करण्याची गरज नाही. त्यांनी तुम्ही जर डी बी टी लिंक केले असेल, आधार सीडिंग केले असेल, बँकेत जर आधार सीडिंग व्यवस्थित असेल तर तुमच्या खात्यामध्ये अकाउंट जर तुमचं चालू असेल, आधार सीडिंग, तर तुमच्या खात्यामध्ये शंभर शंभर टक्के हे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा होण्यास सुरुवात झाले. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च महिन्याचे काही जणांना जमा होण्यास सुरुवात झाले. काही लाभार्थ्यांचे मेसेज आहेत की तीन हजार रुपये माझ्या खात्यात जमा झालेले आहे की डी बी टी लिंकच्या खात्यात जमा झालेले आहे. कारण की त्यांना आता फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता श लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली. ज्या लाभार्थ्यांना पैसे आले नाही, जिल्ह्यानुसार हे पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झाले. काही लाभार्थ्यांची डी बी टी लिंक फेल झाल्यामुळे त्यांची डी बी टी लिंक परत करावी लागणार अशी शासनाचे म्हणणे असू शकते. कारण की ज्या लाभार्थ्यांचे अंगठे जुळत नाही, काहीचे वय जास्त असल्यामुळे अंगठ्यावरती टसे मिळ मॅच झाले नसल्यामुळे ते डी बी टी लिंक फेल झाले आहे. कारण की ज्या लाभार्थ्यांना आतापर्यंत दोन चार हप्ते मिळाले नाही त्या लाभार्थ्यांना पण सुद्धा पैसे मिळू शकतात. अचानक त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे सरकार टाकू शकतात. डी बी टी लिंक नसले तरी खात्यात पैसे जमा होण्याची शक्यता आहे. तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. काही काही लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा होत आहेत, काही लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये हे मार्च आणि फेब्रुवारी महिन्याचे जमा होण्यास सुरुवात झालेले आहे. तुम्हाला आले का कमेंट करा. कोणत्या जिल्ह्यातून बोलता का कमेंट करता सांगा, कोणत्या जिल्ह्यात आले पैसे, कोणत्या जिल्ह्यात आलेले नाही पैसे. आम्हाला पण कळेल की कोणत्या जिल्ह्यात पैसे पडत आहे, कोणत्या जिल्ह्यात पडत नाही. कारण की संपूर्ण माहिती तुम्हाला हे आवडली असेल तर आपले चॅनल लाईक करून ठेवा आणि सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन आणि महत्त्वाचे अपडेट अशीच अपडेट तुम्हाला मिळत राहील. तरी मित्रांनो, तुम्हाला जर आतापर्यंत पैसे आले नाही तर कमेंट करा, किती महिन्याचे आले नाही हे पण कमेंट करा. कारण की बऱ्याच लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये आता हे संजय गांधी निराधार योजना श्रावणबाळ वेतन योजनेतील लाभार्थ्यांना हे तीन हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झाले. तुम्हाला आले का कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.